पुकारतो ना.
अकरा अकरा हजार रुपये इनामाची कुस्ती आहे. चालू करा कुस्ती.
या ठिकाणी पत्रकार सुनील हारदे यांचे चिरंजीव यश हारदे आणि अवधूत ढाळे या ठिकाणी पाय प्रेक्षणीय कुस्ती होणार आहे. गावच्या वतीनं अकरा हजार रुपयाचे इनाम आहे. या कुस्तीसाठी माजी ग्रामपंचायत सदस्य गजानन पुण्य यांचे पाचशे रुपये, माझे पाचशे रुपये, बापू काळे चेअरमन यांचे पाचशे रुपये, दत्तात्रय काळे मेजर आस्तेगाव यांचे दोनशे रुपये, डॉक्टर बाबासाहेब कडूस यांचे पाचशे रुपये. फटाफट नाव सांगितले त्यांनी. हा, दत्तात्रय दत्तात्रय काळे दोनशे रुपये.
आणि कुमार देशमाने तिथं सन्मानित केलं.
संजय कडूस एक हजार रुपये, डॉक्टर बाबासाहेब कडूस पाचशे रुपये, गोरख तुकाराम काळे पाचशे रुपये, जयप्रकाश पाटील पाचशे रुपये. गावचे किती आहेत? अकरा हजार रुपये गावचे.
चला पहिलवान खडसे साहेब, चला लवकर. या कुस्तीचा इनाम
हारदे विरुद्ध अवधूत ढाळे.
यश हारदे यांच्या कुस्तीसाठी रवींद्र कडूस यांच्याकडून अकराशे रुपये आलेले.
या ठिकाणी
आणि पंच म्हणून पैलवान धनंजय खडसे आखाड्यावरती आलेले आहेत.
या ठिकाणी आमचे मित्र उत्कृष्ट निवेदक सन्माननीय उद्धव काळापाड उर्फ टीपी हे या आगामास उपस्थित राहिले. त्यांचा गावच्या वतीनं स्वागत करतो आणि त्यांना विनंती करतो, आपण आखाड्यात आपला सन्मान स्वीकारण्यासाठी यायचा आहे.
यश हारदे यश हारदे यांच्या कुस्तीसाठी रवींद्र कडूस उर्फ बंडू कडूस, बंडू शेठ कडूस यांच्याकडून अकराशे रुपये जमा झालेले आहेत.
उद्धवजी काळापाड.
धन्यवाद.
सार्थक वाळूज कृष्णा मस्के पहिला पुकार. सार्थक वाळूज कृष्णा मस्के दुसरा पुकार. अरे बापरे! सुंदर बॅकथ्रो मारला, बॅकथ्रो म्हणतात याला. हजारात एखादा पैलवान मारतो, टाळ्या करा त्या हरदेसाठी.
पत्रकार सुनीलजी हारदे यांच्या चिरंजीव यश हारदे यांनी कुस्ती चितपट केली आहे.
अकोलनेरचे सरपंच कडूस यांच्याकडून यश हारदे यांच्या कुस्तीसाठी एक हजार रुपये जमा झालेले आहेत.
फार सुंदर बॅकथ्रो मारला त्यांनी दामणी साहेब.